विक्रमी मतांनी विजय दादा आहे. काय पंढरपूर?
यापूर्वीच तुम्हाला मतदानाच्या दिवशी देखील सांगितलं होतं की तिर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांचा 10,000 मताच्या पुढच्या फरकानं त्या ठिकाणी विजय होणार आहे. आज 11,136 मतांनी, ती 11,136 मतांनी त्या ठिकाणी हा विजय प्रणिता भालकेंनी आणि तिर्थक्षेत्र विकास आघाडीच्या संपूर्ण शहरातल्या त्यांच्यासोबत कार्यरत असणारे मग सर्व सन्माननीय नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, सर्व नेते मंडळी, आदरणीय अनिलदादा असतील, आदरणीय नागेश काका, दिलीप बापू, गणेशदादा, सर्व सोबत असणाऱ्या सहकाऱ्यांच्या पाठबळामुळं, सहकार्याच्यामुळं आणि असंख्य भारतनानांच्या पासून वडीलधारी असतील, ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील, तरुण सहकाऱ्यांनी जे परिश्रम गेले जवळजवळ 3 आठवड्याहून अधिक काळ त्या ठिकाणी हे यश संपादन करण्यासाठी, हा गुलाल मिळवण्यासाठी जे केलं, खऱ्या अर्थानं त्याचा आज या मताधिक्याच्या रूपानं सार्थकी झालं असं त्या ठिकाणी बोललं तरी काय वावगं ठरणार.
मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग झाली.
झालंय थोडंफार त्या ठिकाणी आहे. आम्हाला अपेक्षित बहुमताच्या आकड्याच्या पुढं 20हून अधिक नगरसेवक त्या ठिकाणी येतील, हा आमचं त्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी होतं. परंतु मताधिक्याचा असेल, बंडखोरींचा काय फटका त्या ठिकाणी झाला, परंतु 11 अधिक 1, एक म्हणजे अपक्ष आलेला देखील माझ्या कुटुंबातलाच त्या ठिकाणी सदस्य आहे आणि तो देखील चांगल्या कामासाठी पाठीशी खंबीरपणे उभं राहील हे मनोमन त्या ठिकाणी ठाम विश्वास आहे. आणि नक्कीच तिर्थक्षेत्र विकास आघाडीनं जो वचननामा दिला आहे, जाहीरनामा दिला आहे, तो पूर्ण करण्यासाठी नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात कटिबद्ध असू.
खरं तर अनेक पराभव.